एमआयडीसी पोलीस ठाणे गून्हे प्रकटीकरण पथकाच्या वतीने मोटारसायकल चोरी करणाऱ्या आरोपीकडून सोलापूर शहर व जिल्ह्यातील 5 गुन्हे उघड करून एकूण 1,55,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती दिनांक 22 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6च्या सुमारास एमआयडीसी येथे पत्रकार परिषदेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक एमआयडीसी पोलीस ठाणे अश्विनी भोसले यांनी माध्यमाशी बोलताना दिली आहे.
एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या पोलीस हेड कॉन्स्टेबल सचिन भांगे आणि पोलीस कॉन्स्टेबल वाघे यांना अशी एक बातमी मिळाली की एमआयडीसी पोलीस स्टेशन अंतर्गत कोंडाल शाळेच्या जवळच्या मोकळ्या मैदानात एक इसम विदाऊट नंबर प्लेटची एक मोटरसायकल चोरीची असलेली ती घेऊन येणार आहे आणि ती विकायचा प्रयत्न करणार आहे. तिथं त्याने ज्यांना ती मोटरसायकल द्यायची आहे तो इसम पण येणार आहे अशी बातमी मिळाल्यावरून मग आम्ही सापळा लावला. गुन्हे प्रकटीकरण पथकाने पूर्ण सापळा लावला आणि त्याच्यात सदरवेळी तो माणूस तिथे आला. बातमीप्रमाणे आल्यावर त्याचं निरीक्षण केलं असता तो कावराबावरे नजरेने इकडे तिकडे बघत होता आणि म्हणजे तो अदमास घेत होता की इकडे दुसरे काही कोणी आहेत का किंवा कोणाला काही कळलं आहे का, पोलीस वगैरे आहेत का आसपास. तर त्यावेळी त्याच्या हालचाली संशयास्पद दिसून आल्याने त्याला आमच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने ताब्यात घेतलं. नंतर त्याला पोलीस स्टेशनला आणलं. आम्ही त्याला इंट्रोगेट केलं. इंट्रोगेट केल्यानंतर तो त्याचं नाव त्याने अनिल दत्तात्रय राडम, नवीन विडी घरकुलला तो राहतो असं सांगितलं आणि त्याच्याकडे तपास करता चौकशी करता त्याने त्याचा साथीदार राहुल यल्लप्पा पुरुड, राहणार नवीन वडी घरकुल कुंभारी असं सांगितलं. त्या दोघांनी मिळून या मोटरसायकली रात्रीच्या वेळी चोरून नेलेल्या आहेत आणि अशा त्यांनी एकूण 8 मोटरसायकली चोरल्या आहेत आणि लोकांना विकल्या आहेत किंवा दिल्या आहेत असं सांगितलं. पण तपास करता ते आम्हाला त्यांनी लपवून ठेवलेल्या मोटरसायकली या 6 मोटरसायकली आत्तापर्यंत मिळाल्या आहेत आमच्या तपासात आणि अजून 2 मोटरसायकली राहुल पुरुड याच्या ताब्यात आहेत असं कळलं. राहुल पुरुडला अजून आम्ही अटक केलेली नाही, परंतु अनिल दत्तात्रय राडम यांना ताब्यात घेऊन त्याच्या कडे विचारपूस करता या 6 मोटरसायकली आज आपल्याला मिळालेल्या आहेत. त्यातील 2 मोटरसायकली एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या आहेत, 2 जेल रोड पोलीस स्टेशनच्या आहेत.
एक वळसंग पोलीस स्टेशनची मोटरसायकल आहे आणि एक वाडी पोलीस स्टेशन गुलबर्गा तिथली एक मोटरसायकल आहे, पण त्याचा अजून गुन्हे अभिलेख आम्हाला व्यवस्थित मिळालेला नाही. ते चेसी नंबरवरून आम्ही ती डिटेक्ट केलेली मोटरसायकल आहे, पण अजून त्यांच्याकडून आम्हाला सकारात्मक माहिती मिळालेली नाही वाडी पोलीस स्टेशनकडून. पण बाकीच्या 5 मोटरसायकलींबाबत आम्हाला माहिती मिळालेली आहे आणि अशा प्रकारे 5 गुन्हे, 6 गुन्हे एकूण मोटरसायकलींबाबत उघड झालेले आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार सर, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे सर, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री अशोक तोरडमल सर, मी, आमचे नवीन PI आले ते विनायक वेताळ साहेब, परत सपोनी नंदकुमार सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली Rakesh Patil head constable, Eknath Ubale head constable, Deepak Doke head constable, Sachin Bange head constable, police Naik Mangesh Gaikwad, police constable Amarsiddh Nimbal, Shailesh Swami police constable, Amol Yadav police constable, Kashinath Waghe police constable आणि दीपक नारायणकर, शिवशिंगवाले, सुहास अर्जुन, शंकर याळगी, देविदास कदम आणि तुक्कवाले यांनी केलेली आहे.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.